अ, काल एक नवीन प्रोजेक्ट ज्याचं नाव मूळवाट आहे, हे अ, जिल्हा प्रशासनाने लॉन्च केलं आहे. याचे तीन टप्पे आहेत. मागच्या वर्षी आम्ही थोडी मॅपिंग केली होती की आमचे मायग्रेशन स्थलांतर जास्त कुठून होतो आणि साडेनऊशेपैकी दोनशे पंचवीस गाव आम्ही काढले होते. यावर्षी स्टेट गव्हर्नमेंटसोबत मिळून, म्हणजे जे राज्य शासन आहे त्यांच्यासोबत मिळून आम्ही या दोनशे पंचवीस गावामध्ये स्पेशली आणि अशा पण साडेनऊशे गावांमध्ये एक शेल्फ तयार केला आहे कामांचा. अ, प्रत्येक गावांमध्ये अ, तहसीलचे काम आणि ग्रामपंचायतीचे काम मिळून आता तयार करण्यात आले आहेत आणि जिथे जिथे शेल्फ नाही आहे तिथे दोन दिवसात शेल्फ तयार होईल याची काळजी पण आम्ही घेतली आहे. तर आत्ता प्रत्येक गावांमध्ये नरेगाचे कामांचं नियोजन केलं आहे की कोणाला पण मजबुरीमध्ये गाव सोडायचं किंवा आमच्या गावांमध्ये काम नाही आहे त्यामुळे सोडायचं, तसं बिलकुल होणार नाही. आणि आता दुसरा प्रश्न असा असू शकते की तुम्ही शेल्फ तयार केली आहे पण आता आमचं तरी काम होत नाही, म्हणजे शेल्फवर काम आहे पण आता नाही मिळत, रोजगार सेवक मस्टर नाही काढत किंवा पी टी ओनी काम नाही ठेवलं किंवा आम्हाला माहिती नाही आहे. तर दोन एक हेल्पलाईन नंबर आम्ही लॉन्च केला आहे, मजदूर हेल्पलाईन नंबर लॉन्च केला आहे जनसाहससोबत भागीदारीमध्ये. तर तुम्ही ते टोल फ्री नंबर आहे, पैसे पण नाही लागणार. त्या नंबरवर आम्हाला फक्त इन्फॉर्मेशन द्यायची की आम्हाला काम हवं आहे आणि आम्हाला काम मिळत नाही. माझी एक बॅक एंड टीम आहे अ, पाच पी टी ओची, जे त्या फोन कॉलवर बसले आणि ते जिल्ह्यात जे बाकी सगळी टीम आहे त्यांच्यासोबत संपर्क साधून आपल्याला कसा लवकरात लवकर काम द्यायचं त्याच्यावर काम करतील. अ, दुसरा, जर आपल्याला जायचंच आहे किंवा जे लोक ऑलरेडी गेले अ, स्थलांतर करून, त्यांची जर आपण मुकद्दम यांची नोंद केली अंगणवाडीकडे अ, आणि तुमची नोंद केली की तुम्ही कुठे गेले आहात आणि तुमचा नंबर दिला, तर आमची टीम स्वतःहून जर आपण पकडला की पंधरा ते वीस टक्के, पण काही काही गावांमध्ये नव्वद टक्केपर्यंत पण होतो स्थलांतरण. म्हणजे हे कसं आहे, जसे तोरणमाल बीट आली किंवा खुंटामोडी, अ, अक्कलकुवामध्ये तीन चार गाव, नंदुरबारमध्ये पण एक नांदरखे गाव आम्हाला सापडलं जे ज्यामध्ये थोडा जास्त मायग्रेशन होतो. नंदुरबारमध्ये सर्वात कमी आहे आणि धडगाव, अक्कलकुवा एस्पेशली तोरणमाल साईडमध्ये खूप जास्त स्थलांतरण होतो. तर अ, जे डेटा आपण कलेक्ट केला ते थोडा अंडर रिप्रेझेंटेड पण असू शकते, म्हणजे काही काही लोकांची कदाचित त्यामध्ये माहिती भरण्यात आली किंवा नाही. तर त्यामुळे आमच्या डोक्यात ही खूप अ, संकल्पना होती की आम्ही जे काम करत आहोत ते सप्लाय म्हणजे आमची तयारी आहे, पण ती गोष्टी लोकांना माहिती आहे की नाही, तर त्यामध्ये आपला सर्वांचा सहभाग आणि ती हेल्पलाईन त्यामुळे रिलीज करण्यात आली की लोकांकडे, लोकांच्या हातात जर एक कंप्लेंट करण्यासाठी एक नंबर असला तर कमीत कमी आम्हाला माहिती पडेल की जे काम आम्ही सांगत आहोत ते खरंच लोकांपर्यंत पोहोचते की नाही. तर मा मला तर ही खात्री आहे की जर आपण ही हे वापरलं, म्हणजे आपण काय करतो ना की कधी कधी ही कंप्लेंट करतो की आपण ही सगळी व्हिडिओ रिलीज करतात पण आम्हाला काम मिळत नाही. मग असं जर आहे तर कृपया करून ते टोल फ्री नंबर वापरा आणि आमच्याकडे कंप्लेंट रजिस्टर करा. आमची हेल्पलाईनमध्ये तीन प्रकारचे टाईम रेझोल्युशन टाईमचं रेझोल्युशन आहे की एकदम काही अर्जंट आहे की त्याचं सहा तासात निराकरण झालं पाहिजे. जी त्याच्यापेक्षा मोठी कंप्लेंट आहे त्याचं बारा किंवा चोवीस तासात, आणि मग जे थोडा अ, मध्यम प्रकारची तक्रार आहे त्याला आपण तीन ते चार दिवसात त्याचं रेझोल्युशन करण्यात येईल. पण याचं डेली मॉनिटरिंग आम्ही करत आहोत, जे हेल्पलाईन सेंटर आहे, आणि भरपूर टप्पे करून, भरपूर मेहनत करून जिल्हा प्रशासनाने हे तयार केलं आहे, तर त्याचे कृपया करून लाभ घ्यावा तुम्ही.
ठीक.
डिस्ट्रिक्टमध्ये एक जनसेतू नावाचा आम्ही अम्ब्रेला प्रोग्राम माननीय पालकमंत्री साहेबांच्या हस्ते लॉन्च केला आहे. त्याला एक तक्रार निवारण कोणते कोणते प्रकारची असू शकते, तर एक प्रकारची नसताना आम्ही चार प्रकारची तक्रार निवारण त्यामध्ये ठेवली आहे. पहिला आहे अम, सिकल सेलचा एक अ, कक्ष तयार केला आहे, त्याचा जे फोन नंबर आहे ते आज किंवा उद्या आम्ही रिलीज करू. अ, एक सिकल सेल नियंत्रण कक्ष सिव्हिल हॉस्पिटलमध्ये बसला आहे आणि सिकल सेल पेशंटसाठी एक स्पेशल हेल्पलाईन तयार केली आहे. कोणाकडे पण रिपोर्ट नाही आहे त्यांच्या हातात किंवा हायड्रॉक्सियुरिया जे प्रिव्हेंटिव्ह ड्रग असतो ते त्यांना मिळत नाही आहे किंवा त्यांना ट्रीटमेंट कुठे केला पाहिजे किंवा हॉस्पिटलची मदत आहे, तर त्या नंबरवर आपण कॉल करू शकतात. दुसरा, लग्नासाठी काउन्सिलिंग, म्हणजे जर आपण कॅरियर आहात किंवा कोणासोबत लग्न केलं पाहिजे किंवा तुमच्या मनात काही प्रश्न असतील ट्रीटमेंटबद्दल, लग्नाबद्दल, तर ती पण काउन्सिलिंग समुपदेशन कक्ष पण सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ते आहे. तुम्हाला काही टेस्ट वगैरे करायचे, जर डायग्नॉस्टिक्स करायचे किंवा तुमचे disability card, U D I D card जे असतो तुम्हाला त्याच्यामध्ये फ्री बस ट्रॅव्हल मिळते, फ्री ट्रीटमेंट मिळते, फ्री ड्रग्ज मिळतात. ते ड्रग कार्ड काढण्यासाठी पण आपण या समुपदेशन कक्षामध्ये येऊ शकता. तो पहिला टप्पा आहे. दुसरा एक अ, महिला व बाळचं ट्रॅकिंग आम्ही आता सुरू करत आहोत की गरोदरपणेपासून तुमचं बाळ जे एक वर्षापर्यंत अ, होणार आहे तितकी ट्रॅकिंग आम्ही, तो दुसरा टप्पा आहे. अ, तिसरा आत्ता जे जी मायग्रेशनचा मी सांगितलं की मायग्रेशनसाठी दोन हेल्पलाईन नंबर्स आहेत, त्याचं पण अ, स्थलांतरसाठी एक वेगळा कक्ष तयार केला आहे. आणि चौथा जनरल तक्रार निवारण, म्हणजे कास्ट सर्टिफिकेट काढला पण वीस रुपयेपेक्षा तुम्ही शंभर रुपये दिले, तर आमची एक टीम आम्ही बसवणार आहे, अभिप्राय कक्ष त्याचं नाव आहे, आणि ते तुम्हाला स्वतःहून काही काही लोकांना, वीस टक्के लोकांना आम्ही कॉल करून विचारणार की कोणते सर्व्हिस सेंटरनी तुमच्याकडून जास्त पैसे घेतले आणि ज्या सर्व्हिस सेंटरची निरंतर तक्रार आली तो सर्व्हिस सेंटर बंद करण्यात येईल.
अ,